दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण छोटे व्यवसाय कोणते सुरू करता येतील किंवा कोणते सुरू करता येऊ शकतात आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना याच्याबाबत आपण जमेल तसं व्हिडिओ बनवतोय किंवा जमेल तसं माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. कारण कसं झालं, जॉब तर मिळत नाहीत, म्हणजे गव्हर्नमेंट जॉबची तर हालत आपण बघतोयच. परत प्रायव्हेट जॉबमध्ये सुद्धा 7-8 हजार रुपये पगार देतात, 6-7 हजार, 8 हजार, 10 हजारापर्यंत पगार देतात. पण तिथेसुद्धा दिव्यांगांना कितपत नोकरीचं चान्स दिलं जातं किंवा कितपत तिथं कामावरती ठेवलं जातं यात साशंकता आहे. म्हणजे तिथं संशयच आहे आपल्याला की नोकरी मिळेलच आपल्याला म्हणून. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येकालाच नोकरी करायला आवडते असं नाही, कोणाला व्यवसाय करायला आवडतो वगैरे ह्या गोष्टी आहेतच. तर त्याच दृष्टिकोनातून आपण अजून दोन ठिकाणी कोणते व्यवसाय करता येऊ शकतात याच्याबाबत आपण आज आता चर्चा करतोय. म्हणजे जागा नसली तर काय करायचं, म्हणजे जागा आता भाड्याने घ्यायची ताकद नाही आहे किंवा जागा नाही आहे किंवा मार्केट, आता मी व्यवसाय करू इच्छितो, मला एखादी समजा बेकरी काढायची आहे किंवा मला एखादी रसवंती काढायची आहे, पण मला मार्केट कुठे भेटेल, म्हणजे मला कस्टमर चांगले कुठे भेटतील, कारण कस्टमर तर आले पाहिजेत ना. व्यवसाय करतोय आपण एक व्यवसाय करतोय, छोटा असू दे किंवा मोठा असू दे, व्यवसाय करतोय म्हटल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ग्राहक तर आले पाहिजेत, त्याच्यामध्ये विक्री आपली झाली पाहिजे. मग त्याच्या दृष्टिकोनातून आपण असे कुठे व्यवसाय करू शकतो या दोन ठिकाणाबद्दल बोलणार आहे. तिथे 100% मी सांगतोय की तुम्हाला 100% तिथे तुमचा व्यवसाय होऊ शकतो. तिथे तुमचे जे काही आर्थिक जी काही गणित आहेत तर ती गणितं तुमची सॉल्व्ह होऊ शकतात. तर ती कोणती दोन जागा आहेत आणि तिथे कोणते व्यवसाय करू शकतो आपण, त्याच्या बाबतीत आपण आता चर्चा करतोय. फक्त मी एक सांगतो की तुम्हाला या आता मी जे माहिती देतोय तर त्या छोट्या व्यवसायाबद्दल आहेत. तर जर तुम्हाला मोठ्या व्यवसायांबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. मोठ्या व्यवसायांबद्दल सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारे माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न नक्की करेन तुमच्यासाठी. तर आता छोटे व्यवसाय आहेत तर त्या ह्याच्यामध्ये म्हणजे 1 लाख ते 2 लाखामध्ये व्यवसाय होण्यासारखे व्यवसायाबद्दल आपण आज आता बोलतोय. तर हे कुठे कुठे चालू करू शकतो आपण? पहिलं तर बस स्टँड, बस स्टँडवरती एक चालू करू शकतो आणि दुसरं म्हणजे रेल्वे स्टेशनवरती. या दोन ठिकाणी आपण व्यवसाय सुरू करू शकतो. व्यवसाय कोणकोणते करू शकतो? मग बेकरी काढू शकतो, रसवंती काढू शकतो, चपलाचं दुकान काढू शकतो किंवा मग चप्पल शिवण्याचं म्हणा, शिलाईचं दुकान काढू शकतो आपण. तिथं कोल्ड्रिंक्सचं शॉप टाकू शकतो, कोल्ड्रिंक्सचं, आईस्क्रीमचं दुकान टाकू शकतो आपण तिथं. परत स्टेशनरी टाकू शकतो, कपड्यांचं दुकान टाकू शकतो, परत जे आणि मेडिकल टाकू शकतो आपण, छोटंसं मेडिकल टाकू शकतो. परत अजून नेट कॅफे टाकू शकतो, तिथंच कॉम्प्युटरचं वगैरे जे काही फॉर्म भरायचे असतात वगैरे ते टाकू शकतो. झेरॉक्स सेंटर टाकू शकतो आपण. परत इलेक्ट्रिशियनचं जे काही इलेक्ट्रिशियनचे जे काही तात्काळ लागणाऱ्या जे काही बल्ब वगैरे असतात तर ते टाकू शकतो. मोबाईल रिपेअरिंगचं शॉप टाकू शकतो किंवा मोबाईलच्या ॲक्सेसरीज विकू शकतो आपण, किंवा लहान मुलांचे जे काही खेळण्या वगैरे असतात तर ते विकू शकतो. या अशा भरपूर सारे व्यवसाय तिथं आपण नाश्ता सेंटर टाकू शकतो. नाश्ता सेंटर असू दे, चहाचा स्टॉल टाकू शकतो आपण, किंवा मग फक्त चहा असू देल किंवा संध्याकाळी जे काही स्नॅक्स लागतात म्हणजे भेळ वगैरे, भेळ पाणीपुरीचा स्टॉल लावू शकतो आपण. परत जे नॉनव्हेजचं स्टॉल लावू शकतो आपण तिथं. परत अजून चायनीजचा स्टॉल लावू शकतो. अशा भरपूर साऱ्या गोष्टी तिथं आपण करू शकतो. म्हणजे बस स्टँड असेल किंवा रेल्वे स्टेशन असेल तर इथे आपल्याला जागा दिली जात नाही असं म्हणजे मनामध्ये शंका आहे किंवा ती रास्त शंका आहे किंवा आपण ते कसं करू शकणार, आपल्याला तिथं परवानगी कशी मिळणार, आपण तिथे व्यवसाय कसं करू शकणार, हे सगळे गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे. बिझनेस करण्याआधी केलाच पाहिजे, मी नाही म्हणत नाही. पण याच्यासाठी काय करायचं तर याच्यासाठी आपण बस स्टँड जे बस आपल्याला जिथं हे करायचं आहे म्हणजे स्टॉल लावायचा आहे तिथं किंवा जिथं आपल्याला शॉप टाकायचं आहे ते किंवा बस स्टँड असू देल किंवा रेल्वे स्टेशन, तर त्यांच्याकडे एक ॲप्लिकेशन द्यायचं आहे. ॲप्लिकेशन देताना काय करायचं, सांगायचं मी असा असा दिव्यांग आहे आणि मला इथं या प्रकारचं शॉप टाकायचं आहे किंवा या प्रकारचं दुकान टाकायचं आहे, या प्रकारचं नाश्ता सेंटर टाकायचं आहे किंवा खानावळ टाकायचं आहे, काहीही असेल तर ते सांगायचं त्यांना, ते तुम्हाला जागा अलॉट करून देतात. तिथं म्हणजे ॲप्लिकेशन द्यायचं आहे. ॲप्लिकेशन केल्यानंतर त्यासोबत आधार कार्ड असेल, रेशन कार्ड झेरॉक्स असेल, तुमचं UDID card xerox असेल, हे सगळं जोडायचं आणि त्यांना तिथं द्यायचं. तुम्हाला ते जागा अलॉट करून देतात. त्यानंतर तुम्ही व्यवसाय तिथं सुरू करू शकता. अगदी अल्प दरामध्ये तुम्ही तिथं व्यवसाय करू शकता. कारण छोटंसं एखादं स्टॉल टाकून किंवा काही बस स्टँडचे गाळेसुद्धा आहेत तर ते गाळेसुद्धा आपल्याला अल्प दरामध्ये ते दिले जातात. म्हणजे भाडं कमी घेतलं जातं, त्याचं भाडं 1000-1500 रुपये, 2000 असं काय सिटी लेवलला असेल तर थोडं जास्त घेतलं जातं, खेडे लेवलला तालुक्याला असेल तर थोडं कमी घेतलं जातं. तर तुम्ही फक्त तुमच्याच गावातल्या बस स्टँड किंवा गावातल्या तुमच्याच गावातल्या रेल्वे स्टेशनला करू शकता व्यवसाय, असंही नाही आहे. तुम्ही तुमच्या तालुक्याच्या, तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या किंवा तुम्ही तुमच्या शहरातल्या रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँडला सुद्धा तुम्ही तिथे व्यवसाय करू शकता आणि तिथं तुम्ही ते जागा मागून घेऊ शकता. तर या जागा तिथं घेऊन तुम्ही मार्केट म्हणजे तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. आणि मी हे दोन ठिकाण का सांगितलो, कारण इथे बघा रेल्वे स्टेशन असू दे, छोट्यातलं छोटं रेल्वे स्टेशन असू दे किंवा मोठ्यातलं मोठं रेल्वे स्टेशन असू दे, छोट्यातलं छोटं बस स्टँड असू दे किंवा मोठ्यातलं मोठं बस स्टँड असू दे, तिथे किमान किमान दिवसभरातून 1000 ते 1500 लोक तरी ये जा करत असतात. मग ते कॉलेजचे असू देत, मग ते जॉब करणारे असू देत किंवा मग ते प्रवासी असू देत, यात्रेकरू असू देत, कोणीही असू देत, हे सगळे प्रवास करत असतात आणि ये जा करत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला तिथं मार्केट चांगलं बसू शकतं किंवा तुम्हाला तिथं बिझनेस तुमचा चांगला होऊ शकतो अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये. आणि इन्व्हेस्टमेंट कमी असेल म्हणून आपण बिझनेस करायचं टाळतोय किंवा माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट जास्ती नाही आहे म्हणून मला बिझनेस करता येत नाही किंवा व्यवसाय करता येत नाही, अशी ज्या आपल्या प्रश्न आहेत किंवा आपल्या ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी आपण इथं बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशनमध्ये छोटा वडापाव सेंटर असेल किंवा चहाचा स्टॉलसुद्धा सुरू करून जर दररोज एक सकाळी एक 100-150 कप, संध्याकाळी एक 100-150 कप जरी मिळाले, विकले गेले आपले चहाचे, तरीसुद्धा 10 रुपये कपप्रमाणे किती रुपये होतात तुम्हीच हिशोब घाला. वडापावसुद्धा बाकीचे विकतात 25-30 रुपयाने वडापाव विकतात, आपण त्यांच्यापेक्षा एक 2 रुपये 5 रुपये कमीने जरी विकलो तरीसुद्धा सकाळचे एक 50-100 वडापाव, संध्याकाळचे एक 50-100 वडापाव जरी खपले आपले तरीसुद्धा किती रुपये होतात ते हिशोब घालू शकता तुम्ही. त्याचा खर्च काढून निम्मा जरी खर्चाला गेले, खर्च निम्मा गेला तरीसुद्धा निम्मे तुमच्या हातात पडू शकतात. तसंच साधा पोहेचा स्टॉल सकाळी पहाटे पहाटे तुम्ही तिथं 6 वाजता पोहेचा स्टॉल बस स्टॉपवरती किंवा रेल्वे स्टेशनवरती सुद्धा लावू शकता. 10 रुपये प्लेटला, 20 रुपये प्लेटला असे छोटेसे पोहे, उपीट, शिरा असे लावू शकतो आपण. इडली सांबारचा स्टॉल लावू शकतो. भरपूर साऱ्या गोष्टी करता येऊ शकतात. आणि जर समजा जर बिझनेस करायचा म्हणजे तुम्हाला 2-3 बिझनेस आयडिया डोक्यामध्ये असतील जिथे आपण स्टँडवरती किंवा रेल्वे स्टेशनवरती करू शकतो आणि त्यातला कुठला व्यवसाय करावा हे समजत नसेल तर माझं तर म्हणणं असेल की तुम्ही एक 8-15 दिवस त्या बस स्टँडला किंवा त्या रेल्वे स्टेशनला तुम्ही ये जा करा, तिथं जाऊन जरा थांबा, तिथे 1-2 तास थांबायचे सकाळच्या टायमाला, दुपारच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला जाऊन बघा तिथं कुठल्या लोकांची जास्त म्हणजे लगबग असते हे बघा. म्हणजे कॉलेजची मुलं जास्त येतात, कॉलेजच्या मुली जास्त येतात की जी 40 वरची पिढी जास्त येते की तरुण पिढी जास्त येते, असे सगळ्या गोष्टी अभ्यास करायच्या. आता सर समजा तरुण पिढी येत असेल, कॉलेजची मुलं मुली किंवा शाळेच्या मुलं मुली येत असतील तर तिथं तुमची स्टेशनरी असेल किंवा नाश्ता सेंटर तुमचा म्हणजे चायनीज सेंटर किंवा मग जे स्नॅक्स सेंटर असतं म्हणजे कुरकुरे वगैरे हे विकण्याचं तिथं तुम्हाला तिथं मार्केट त्याला चांगलं मिळू शकतं. कोल्ड्रिंक्स असतील, आईस्क्रीम्स असतील, हे चांगलं खपू शकतं. जर तिथे तुमचं गावाखेड्याला असेल तर तुमचं तिथं स्टेशनरी म्हणा किंवा बेकरी प्रोडक्ट्ससुद्धा तुमचे चांगले खपू शकतात. किंवा 40च्या वरची पिढी जर तिथं जास्त येत असेल तर तुम्ही तिथं फळांचा स्टॉल किंवा भाजीपाल्याचा स्टॉलसुद्धा लावू शकता. भाजीपाल्याच्या स्टॉलमधून सुद्धा तुम्हाला चांगले पैसे सुटू शकतात. तर या बिझनेस आपण म्हणजे हे छोटे मोठे व्यवसाय आपण आरामशीर करू शकतो. रेल्वे स्टेशनवरती सुद्धा कोणते बिझनेस करायला अडथळा नाही आहे, म्हणजे ते थांबवू शकत नाहीत. फक्त काय आहे, तुम्हाला वाईन शॉप, दारूचं वगैरे किंवा अंमली पदार्थ किंवा गुटखा, तंबाखू वगैरे हे विकता येणार नाही, पण बाकीच्या गोष्टी तुम्ही आरामशीर विकू शकता. बाकीच्या गोष्टी विकण्यासाठी तुम्हाला कोणतीच बंदी लावली जात नाही. तर या गोष्टी तुम्ही आरामशीर विकू शकता. बिस्लरीचं टाकू शकता, कोल्ड्रिंक्सचं टाकू शकतो आपण, कोल्ड्रिंक्स किंवा रसवंतीला सुद्धा खूप 12 महिने डिमांड आहे. नारळ पाण्याचं टाकू शकतो आपण. या भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, फक्त या कमी इन्व्हेस्टमेंटमधल्या मी सांगतोय तुम्हाला. आणि तुम्हाला 100% मी खात्री देऊन सांगतो, बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशनवरती तुमचे बिझनेस चांगलेच होणार. तुम्ही खानावळ जरी काढलात, 40 रुपये ताट, 50 रुपये ताट, 60 रुपये ताट जरी तुम्ही जेवण लावलात, 2 चपात्या, थोडासा भात, 1-2 भाज्या लावून जरी बिझनेस चालू केला तरीसुद्धा तुमचं 25-30 हजार, 50,000 किंवा लाखभर रुपयामध्ये तुमचा बिझनेस सुरू होऊ शकतो. आणि ही सुरुवात एका बिझनेसपासून केलात तुम्ही तर तिथं तुम्ही मल्टिपल बिझनेस सुरू करू शकता. म्हणजे एकदा तिथं लाईन तुम्हाला सापडली की तुम्ही नाश्ता सेंटरवरून तुम्ही स्टेशनरी टाकू शकता, स्टेशनरीवरून तुम्ही मोबाईलचे ॲक्सेसरीज विकू शकता. असं भरपूर साऱ्या गोष्टी करू शकतो आपण. म्हणजे साईड बाय साईड बिझनेस वाढवू शकतो आपण आपल्या पार्टनर्सना हाताखाली घेऊन.
तुम्ही उदाहरणं पाहिलीच असतील, MBA चायवाला असेल, इंजिनियर चायवाला असेल किंवा इंजिनियर भेळवाला असेल किंवा इंजिनियर चायनीजवाला असेल किंवा MBA भेळवाला असेल, हे असे भरपूर सारे बघा त्यांच्या 100-100 फ्रँचाईज आहेत. आपण जर फक्त टार्गेट 10 जरी ठेवलं तरीसुद्धा आपण सुद्धा मोठे होऊ शकतो आणि आपण सुद्धा दिव्यांग स्वतःच्या पायावरती उभं राहून सक्सेसफुल बिझनेसमॅन होऊन दाखवू शकतो आपण. फक्त इच्छाशक्ती असली पाहिजे आणि छोटा व्यवसाय मी कसा करू हे डोक्यात नसलं पाहिजे पहिला. कारण MBA शिकून मुलगा तो चहाचा स्टॉल लावू शकतो, इंजिनिअरिंग शिकून लाख लाख रुपये वर्षाला घालवून तो चहाचा स्टॉल टाकू शकतो. तर आपण का करू शकत नाही? आपण असे काही वेगळ्या ग्रहावरून आलो आहोत का? तर नाही आहोत. आपणही त्यांच्याचसारखी माणसं आहेत, फक्त काय थोडे आपल्याकडे रिस्ट्रिक्शन्स आहेत, इतकंच फरक आहे फक्त. मग छोटा कोणताही व्यवसाय छोटा नसतो किंवा कोणताही व्यवसाय मोठा नसतो, फक्त तो करणारा छोटा किंवा करणारा मोठा होऊ शकतो. म्हणजे तो व्यवसाय त्याला छोटा पण बनवू शकतो आणि तो व्यवसाय त्याला मोठा पण बनवू शकतो. याचं उत्तम उदाहरण MBA चायवाला असेल किंवा भेळवाला असेल, कोणीही म्हणजे अंबानींपर्यंतचे सगळे आहेत. जे आपण स्वप्न जोपर्यंत मोठी पाहत नाही तोपर्यंत आपली छोटी स्वप्न पूर्ण होणार नाहीत, एवढं मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. आपण तुम्हाला वाटत असेल की मी आता 1 लाख 2 लाख रुपयाची बिझनेस सांगतोय आणि किती मोठ्या गोष्टी बोलतोय, तर जोपर्यंत आपण मोठ्या गोष्टींचा विचार करणार नाही तोपर्यंत छोट्या गोष्टींचे हेच पूर्ण होणार नाही ना. आपण साधं स्टँडवरती किंवा स्टेशनवरती आपल्या गावामध्ये जे दूध तयार होतं ना, गाईचं दूध किंवा म्हैशीचं दूध जरी आपण एक 5 लिटर किंवा 10 लिटर जरी विकत घेतलं दूध, आपले स्वतःची राहू दे, जनावर नाही आहेत, म्हैशी नाही आहेत, गाई नाही आहेत, राहू दे, पण गावातून जर विकत घेऊन त्याच्यामध्ये ते मसाला दूध करून जरी नेऊन आपण विकलो तिथं स्टेशनवरती किंवा स्टँडवरती, तरीसुद्धा मार्केट फुल आहे, लक्षात ठेवा. मार्केट फुल आहे. गरम किटल्या मिळतात आत्ता, गरम किटल्या मिळतात, ते गरम दूध, गरम चहा किंवा गरम दूध ते जवळपास 4-4 तास राहतं. असे छोटे मोठाले व्यवसाय आपण आपल्या गाडीवरती किंवा छोट्या मोठ्या गाडीमधून सुद्धा आपण करू शकतो. फक्त जिद्द असली पाहिजे, आपल्याला करायची इच्छा असली पाहिजे आणि आपण माझं मोठं काम होईल मगच आपण मोठे गोष्ट करू हे जर विचार करत असाल तर नाही होणार असं. आपण एक एक पावलं जर चालत गेलो तर लवकरात लवकर आपल्या ध्येयापर्यंत आपण पोहोचणार आहोत. त्यामुळे हे बिझनेस आयडिया कसे वाटले, यामध्ये कोणाला इंटरेस्ट आहे का, यामध्ये काही गोष्टी आहेत का, तुमचे काय विचार म्हणतायत, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला माझं गोष्ट पटलंय का, तुम्हाला माझी गोष्ट चुकीची वाटते का, हे सगळं काय पण वाटत असू दे, तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर काही पण वाटते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. मी पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतोय प्रत्येक व्हिडिओमध्ये, पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत नाही. सुरुवातीचं टायटल किंवा थंबनेल बघता आणि त्याच्यानुसार तुमचं ग्रह तयार करून घेता आणि तुम्ही कमेंट करता आणि तुमच्या मनामध्ये शंका तशीच राहते, ती त्या शंकेचं निरसन होत नाही. त्याच्यामुळे मी नेहमी सांगत असतो की व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओ म्हणण्यापेक्षा माहिती पूर्ण घेत चला. माहिती अर्धवट घेऊन अर्धवट ज्ञान मिळतं, माहिती पूर्ण घेतल्यानंतर व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर माहिती पूर्ण मिळत असते आणि त्याच्यात कोणतीही शंका राहत नाही, एवढं मात्र गोष्ट लक्षात ठेवा.
काय चुकीचं वाटलं असेल, काय बरोबर वाटलं असेल, हात जोडून सांगतो की मला फक्त काळजी वाटते तुमची किंवा आपली काळजी आहे की आपण एक सक्सेसफुल आपल्याला दिव्यांग बनवायचा आहे म्हणून हे प्रयत्न चालू आहेत, बाकी कोणताही स्वार्थ यामध्ये नाही आहे. आणि व्हिडिओ आवडला आहे नाही आवडला आहे तेही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.